आपलं नाव काय?
दशरथ सानप.
आपण गेले किती वर्षापासून हा जनावरांचा व्यापार करताय?
30 वर्षाच्या पुढे झालं मला.
पहिल्या व्यापारात आणि आजच्या व्यापारात काय तफावत आहे?
तापमान म्हणजे आता हे निकामी जनावर झालेली ही शेतकऱ्यांना विकली पाहिजे. आता हे खटकाचं बंद झाल्यावर ती कुणाला सोडून द्यावा जनावर? असं आहे.
तर आता जो काही व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे त्याच्यामध्ये शेतकरी किंवा इतर सगळे लोक आहेत त्याच्यामध्ये सामील, सगळ्याला आहे.
आहे बरोबर, पण सगळ्याला त्रास होणार आहे ना.
तर याच्यातून आता या व्यापारी वर्गावर किती परिणाम आहे मोठा?
लय मोठा परिणाम होतोय.
आता
खरेदी विक्रीवर तुमचा तर काय परिणाम आहे?
काय होतोय परिणाम, झाला एक परिणाम.
हा जर प्रकार असाच चालू राहिला तर आपण काय भूमिका घेणार पुढच्या काळामध्ये आता मग?
हा नाही, चालू राहायला पाहिजे. निकामी जनावर बरोबर ते ठेवून शेतकरी काय करणार आहे त्याला? हा
काय आता हे जे बंद आहे सगळे महाराष्ट्रामध्ये किंवा इतर याच्यातून आता प्रशासनाकडनं काय आपली अपेक्षा आहे?
काय चालू व्हायला पाहिजे. ते बरोबर आहे ना. काय शासनाच्या लोकांनी खाटी जनावर समजा बाबा त्या समाजाला नाही दिली तर शासनानं शेतकऱ्याला पैसे द्यावा. आता धंद्याचा टाइम आहे जरा, आता मोठ्या गावावर थोडा
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण बघू शकतो की या ठिकाणी जो व्यापारी वर्ग असेल किंवा शेतकरी वर्ग असेल हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अडचणीत आलेला पाहायला मिळतोय.
बरोबर आहे. हा.
आणि त्या संदर्भातच आज आपण केज तालुक्यातील साळेगाव या ठिकाणी पोहोचले आहेत. आणि जो काही बंद आहे तो बंदमध्ये फार मोठ्या प्रमाणातला बंद आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे शेतकरी वर्गाचं आहे. आता आपण शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या पण प्रतिक्रिया घेतल्या आणि याच्यामध्ये सांगितलं जाते की जे जनावर आहे ते उठत नाही किंवा बसत नाही किंवा चालता येत नाही आणि त्याच्यासोबतच बरेचसे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणामधला चारा नाही आहे आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतून आता शेतकरी वर्ग फार मोठ्या अडचणीत आलेला आहे. आणि जो काही व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला याच्यामध्ये सर्व आहेत, परंतु व्यापारी वर्ग आणि शेतकऱ्यांचं पण एकच म्हणणं आहे की याच्यामधून प्रशासनाने कुठेतरी तोडगा काढला पाहिजे आणि जो शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याला कुठेतरी काढण्याचं काम केलं पाहिजे. एवढं या ठिकाणी आपण या बाजाराच्या निमित्ताने करू शकतो. कॅमेरांसह
काय दिसून येतोय का?
परिणाम फुल पूर्ण परिणाम झालाय. कुठलं काय काहीच विकायला नाही, 90% बंद पडलंय.
अन्याय व्हायला लागला, पोलीसवाले गाड्या धरायला लागले.
ज्याला विकायचंय आता नवीन जुनं करायचं असतंय, काही जणांना जरा वयस्कर विकायचं असतंय, कवळा गोरा घ्यायचा असतंय, किंवा एखादी बंद पडलेली गाय दूध ही काही गाई गाभा जात नाहीत, म्हशी गाभा जात नाहीत, मग त्या कोण घेणार आहेत?
पार्टी म्हशी
पार्ट्या म्हशी दुधाला काढू देत नाहीत किंवा मारका बैल आहे, बसका बैल आहे.
पार्टी पण नवी ताणी घेते, आदला बदली करते.
हा,
त्याचं काय नाही. पार्टी म्हशी बी गौ पोलीसवाले धरायले, त्याच्यात नेऊन सोडायले गौशाळा, तिथं यायला लागले मसाडा.
पोलीसवाले तुमचे जनावरांचा टेम्पो पकडतात की गोशाळेवाले पकडतात?
नाही नाही,
गोशाळेवाले.
गोशाळेवाले दोन चार पोरं येतात,
हा,
हा, दोन चार पोरं गावातले.
गाडी उभं करतात.
तोपर्यंत पोलीसवाले येते.
ऍक्सिडेंट झालं तर 4 घंटे गाडी पोलीसवाला येत नाही.
येत नाही, पोलीसवाला येत
हा,
पण बजरंग दलवाले एखाद्या पोरं शेंबड्या पोरानं फोन लावला तर 5 मिनिटात येतो तिथं ती.
तर
आणि मिली भगत आहे.
आणि मिली बघत आहे लगेच. आणि गाय ह्या बाजाराहून त्या बाजारात माल नेतो व्यापारी, आणि तिथं आहे तर पोलीस स्टेशन मध्ये लगेच फिर्याद मध्ये नेतात ती की बाबा ही माल आहे तर कटायला चालला.
हो,
लगेच ते व्यापारी असू तर काय शान निशाण नाही. पैसे दिले तर गुन्हा दाखल होत नाही, पैसे नाही दिले की गुन्हा दाखल होतो. सकाळी लगेच पेपरमध्ये आउट करतात.
एकणार पैसे घेऊन जातो दाखला की करून.
कधीपासून चालला हा प्रकार असा नेमका?
हे प्रकार 2-3 वर्ष, दोन गोहत्या बंद झालीपासून झालेलं आहे.
बरं, त्या
आमचं म्हणणं आहे गाय एकदम बंद आहे, बंदच राहू द्या गाय, आम्ही त्याला बी तुमच्या सपोर्ट आहे.
बंदच राहू दे.
गाय बंद आहे ना, गाय बंद राहू द्या, आम्ही पण तुमच्या सपोर्ट.
पण लंगडे पांगडे
पण म्हशीची बी गाड्या धरायला लागले, बैलाची बी धरायला लागले. ही गाय जर्सी गावरान गाय हे बंद आहे तर गावरान गाय बंद ठेवा ना, आम्ही मान्य ना, तुम्ही देवता मानतात, आम्ही बी तुम्हाला सहकार्य करू. 1 वर्षाची सजा आहे तर 10 वर्षाची सजा द्या गाय कापणाऱ्याला. पण जर्सीच्या बैलाला बी धरायला लागले, गायला जर्सी गाय डुकरापासून तयार झालेली आहे. गावरान गाय देव मानतात तुम्ही, मान्य आहे, आम्ही बी तुम्हाला 1 वर्षाची सजा नाही 10 वर्षाची सजा द्या, आम्ही बी त्याला आहे तर तुमच्या सपोर्ट संघ आहे. पण जर्सी बैल बी धरायला लागले, हलगटे बी धरायला लागले, म्हशीचे बी गाड्या धरायला लागले.
आणि गोशाळेवाले काय करते,
गोरक्षणाच्या खाली जी आपली
म्हशीची गाडी आम्ही सुटले नाही.
डॉक्टरचं सर्टिफिकेट घेते तर लगेच ऐकते गोशाळेवाले.
लूटमार होते असं आपण म्हणताय, तर त्या संबंधाने आपण काही गुन्हे दाखल केलेले आहेत का आजपर्यंत?
डॉक्टर लंगडी झाली, आंधळी झाली, बिमार झाली,
गुन्हे दाखल आम्ही आमचं कुणीच ऐकत नाही. तिथं पैसे दिले तर पोलीसवाला आहे तर हे करतो, नाही पैसे दिले तर आमचं ऐकतात. आम्ही सांगितलं भाऊ की साळेगावच्या बाजाराहून गाय घेतली आम्ही, नेकनूरच्या बाजारात चालले, ही आमचं ऐकतात, कागदाला लिहितात आणि सकाळी पेपरमध्ये FIR मध्ये लिहितात कटाईला चालले होते, इतक्या इतका जीव वाचविला आम्ही, इतकं पेपरमध्ये येतं.
लगेच गुन्हा
म्हणजे तुम्हाला एकंदरीत पोलीस प्रशासन बी तुमची दखल घेत
पुरी बस बस
देतच नाही,
नाही.
बस त्यांचं किती बी
साथ देत नाही.
नाही देत.
आमचे 100 माणसं असू त्या सांगा काय करीत नाहीत. गाडी नेतात, तिथवर नेतात, आम्हाला विचारतात, कोऱ्या कागदावर नेतात ती कुठं माल चालला, साळेगावून अंबाजोगाईला चालला, बीडला चालला, तर लगेच हो म्हणून ऐकून घेतात आणि सकाळी पेपरमध्ये टाकतात कटईला चालला होता, इतकं इतकं जीव वाचविले.
नेकनूर कत्तलखान्यात चालला होता, कत्तलखान्यात चालला होता,
तुम्ही जनावरांची खरेदी विक्री केलेली तुम्ही दाखले दाखवले तरी तर तुमचं प्रशासन
समजा दाखला द्या, दाखले दाखल्यावर ती
तरी सोडित नाही.
म्हणणं ऐकून घेत नाही.
घेतच नाही.
काय नाही काय नाही, समजा ऐकून घेतात, सकाळी पेपरमध्ये येतो मला लागलं ना, समजा ऐकून घेतात, कोऱ्या कागदवर लिहून घेतात आणि सकाळी पेपरमध्ये येतो इतके इतके गाय येतात, हैदराबादला चालले होते तर कटेल इतका जीव वाचविले.
अहो, शेतकरी खाटी मानलेला भाऊ आहे, त्याने ऐकलं तरच आमच्याकडे येते माल, चोरून घेत नाही.
समजा तुमच्यावर गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर माननीय न्यायालयामध्ये खटला त्याच्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने ते तुम्हाला जनावर परत मिळतात का?
पैसे द्यावा लागते एका जनावराचे 300 रुपये भरावे लागतात.
पैसे जनावर असतो आमचा जनावर असतो लाख रुपयाचा, 50,000चा, 60,000चा. माल धरल्यावर गोशाळेवर माल नेतो. माल नेल्यावरती माल आहे तर 15 दिवस महिनाभर सुटत नाही.
20,000चा बी होत नाही ती.
त्या मालाला खर्च येतो सोडवायला 8,000, 10,000.
एका नगाला.
आणि माल सुटल्यावरती निम्या किमतीचं बी राहत नाही ती माल.
जे आता कृषी समाज जे कृषी समाज बांधवांनी जे तुम्ही जो बंद पुकारलेला आहे तो कसा आणि पुढील काळात कसा राहील?
नाही नाही, बेमुदत बंद राहील. आम्हाला गाय बंद ठेवा, आम्ही तुमच्या संघ आहे. बाकीच्या मालाला आम्ही हे तर पूर्ण आम्हाला परमिशन दिल्याशिवाय आम्ही कोणताच बाजार चालू होऊ देणार नाही.
आता या बंदमध्ये सर्वजण सामील झालेत का मग?
समजा समजा कुरेशी समाज, व्यापारी समाज, शेतकरी समाज, हा गाय बंद आहे, गाय बंद ठेवा.
समजा विचारा की.
पण जर्सी गाय ही डुकरापासून तयार झालेली आहे.
बरोबर. हा,
हो, ऐका, मी
बोला ना.
बैल, हलगट, म्हैस.
जोळबांचा आहे, साळेग्राम भागवत बाबर. मी शेतकरी माणूस आहे. गाय घेऊन आलोय. हे आहे झालेली गाय आहे. माझ्याकडे दोन चार गाय इथं, तर विकाय आलेलो आहे. तर इथं बाजाराची परिस्थिती बघितली मी, किंवा काय काय नाही का. तर माझं काय म्हणणं आहे, किंवा जे आहे ती येलेली गाय जी आहे वे झालेली, तर आपले शेतकरी अगर व्यापारी घेऊ द्या, फक्त काय आहे किंवा तुमचं जे आहे ते आम्हाला येता वेळेस आम्हाला त्रास होऊ नये ना. आम्ही अडचणीत आहेत शेतकरी, आम्ही अडचणीत आहेत.
येताना नेमकी तुम्हाला काय बाजारात येताना अडचण होती?
प्रशासनाकडून काय
येता वेळेस तर मला काय अडचण झाली नाही.
काय त्रास होतो तुम्हाला नेमका?
मी जोळबांचा आहे, चंदन सारगाव, बोरी सारगाव नाही का.
का पोलीस विभागाकडून त्रास होतो का तुम्हाला?
नाही नाही, मला नाही त्रास.
काय कोणाचा त्रास आहे नेमका?
हा, तर इथं आल्यानंतर बाजारात समजा भावामध्ये कमी जास्त नाही का हे व्हायला लागले. आता माझ्याकडं एकच गाय आणलेली, मी आई मी आलो आम्ही. तर चौथ्या येताना गाय आहे, दोन तीन गायीत माझ्याकडे. तर एक विकायची म्हणलं अडचणीमुळे नाही का.
विक्री होत नाही ते, भाव पडलेत त्याच्यामुळे.
हा, विक्री विक्री होईनाच गेलं ना. अहो, ते शिळीच्या भावात 20 आणि 30 हजार रुपयाला गाय हे झालेली गाय, 15-16 लिटरची गाय.
इकडे घ्या. काय आणखी दुसरे आंदोलक शेतकरी या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण.
आज आपण बीड जिल्ह्यातील केज तालुका येथील साळेगावचा नामांकित जनावरांचा बाजार आहे आणि या बाजारामध्ये कृषी समाज बांधवांनी जो संबंध राज्यभर बंद पुकारला आहे त्याचे पडसाद याही बाजारात उठताना आपल्याला दिसत आहेत, कारण बरेचसे शेतकरी आलेले आहेत, जनावरे खरेदी विक्री शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत.
हा, बोला ना महाराज. हो, बाजार झालं पाठवतो. तर बाजार बंद आहे, 4-5 वाजता टाकतो आज.